हा बर.
माझ्याकडे तोडगा आहे. अरे अरे साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट.
कवा
अरे साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट जेव्हा त्याचा लिव्हर फुट.
कवा हो. आई, माझं दुसरं एक कोडं होतं ग.
हा भक्त सोपं सोपं विचार,
हा बर
देवाचं नवीन वारे सांभाळून घे.
बर
आणखीन देवाचा अभ्यास चालू आहे.
हा
सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथं बसलेले लोक मला चॅप्टर दिसतात.
बर बर
काय चुकलं ना तुला ना मला डांबरीनं ताणू ताणू हाणते.
हा
आणि हे काय आपलं आळंदी पुन्हा नाही, इकडं लवकर रस्ते सापडत नाही, गाडी ओव्हरटेक होत नाही जपून.
बर. आई आई माझं दुसरं कोण असं होत आई आई माझं दुसरं कोण असं होत आई काळी कोंबडी पांढरा अंडा का देती?
ए बोल कसं होत? ए भक्ता बोल कसं होत? भक्ता देवाच्या अंगातलंच गेलं.
हा बर
मला नाही वाटत एवढं सीझन देवाच्या अंगात येईल म्हणून.
बर.
भक्ता काय म्हणला, काळी कोंबडी.
पांढरा अंडा का देती?
एक काम कर, तो दी घे जिरवून दे.
हा
अरे देवी बिचारी देऊ देईन तिला का देती भक्ता?
हा का देती पण? हा हा
ए भक्ता, अरे असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला, असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला तुला देव काय पोल्ट्री मध्ये कामाला वाटलं होय?
हा हा हा
तू काळजी करू नको भक्ता, तोडगा आहे माझ्याकडे.
बर.
एक काम कर, साडेतीन मीटर कापड घे. तुझी काळी कोंबडी पांढरा अंडा देते, बरोबर आहे ना?
घेतलं. हो.
साडेतीन मीटर कापड घे, त्याच्या चार घड्या घाल, त्यामध्ये चार पाच किलो हिरवं लिंब टाक, पाच किलो हिरव्या मिरच्या टाक, पाच किलो टाचण्या टाक, पाच किलो अगरबत्ती टाक, पाच किलो गुलाल टाक, पाच किलो टाचण्या टाक, पाच किलो बिबुआ टाक, सगळ्याचा गठुडा बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
घेतलं. घातल्या. टाकले. टाकल्या. टाकल्या. टाकली. टाकला. टाकल्या. टाकलं. बांधलं. बांधलं. <laughs> आई एवढे वजन मरण ना कोंबडी.
आहा. <laughs> भक्ता अरे देवाला पण माहिती, पण देवाचं डोकं बघ डोकं.
हा मग गुडघे ते वय. हा बर.
भक्ता गुडघ्यात नाही, गुडघा डोक्यात. ए भक्ता देवाचं डोकं बघ.
हा बर.
अरे जर का तुझी कोंबडी वजन मेली, एकदा का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड द्यायचा कुठे प्रश्न येतोय?
बर. बर. हा हा ते करायला.
देवाला येडत काढतोय रा.
आई तिसरं शेवटचं कोड होतं ग.
भक्ता तुला काय गावकऱ्यानं गुत दिलं का काय?
हा ते दादा म्हणले विचारा सरपंच.
विचार विचार विचार.
आई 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 ऐक ना.
हा बोल भक्ता बोल.
आई आयो
ए बोल भक्ता, तुझ्या काय वायरी डिलेट का काय?
ऐक ना. आई
हा काय जास्त लाडाला येऊ नको, फटके खाशील. बोल ए बोल भक्ता.
बर. आई आई वेळेवर पाऊस का पडत नाही?
भक्ता तुझं काय डीपी जळालंय का काय?
हा
मला सांग आता ऋतू कोणता चालला आहे?
ये बाळा.
हिवाळा. मग हिवाळ्यामध्ये पाऊस काय तुला टाकले बापन तुलता?
हम्म. पावसाळ्यात नीट पडणार नाही.
खरंय भक्त खरंय. पावसाळ्यात सुद्धा पाऊस व्यवस्थित पडना, पावसाळ्यात पाऊस नीट पडना आणि उन्हाळ्यामध्ये काय उघडना.
हम्म.
हो अशी परिस्थिती झाली सध्याची भक्ता.